Hi friends, good afternoon. तर चला, आज खूप दिवसानंतर मी व्हिडिओ टाकते, म्हणजे जेणे असा व्हॉइस ओव्हर करून. तर आज दुपारची वेळ होती आणि खूप असं शांत वातावरण होतं. म्हणजे रोज कसं आता शाळा बंद आहे म्हणून काही आवाज नाही वगैरे नाही, तर यावेळेस म्हणजे बारा सव्वा बाराच्या दरम्यानमध्ये शाळा सुटतात सकाळच्या आणि खूप किलकिलाट असतो मुलांचा, पक्ष्यांचा, सर्वांचा. आणि आज बघा वातावरण इतकं सुंदर होतं, म्हणजे ऊन पण नव्हतं आणि असं म्हणजे पावसाचं थोडं वातावरण होतं आणि झाडं बापरे जसे नाचत होते ते, आणि मला ते इतकं छान वाटत होतं. म्हटलं चला कॅच करू आपण मोबाईलमध्ये. आणि तो व्ह्यू बघायला पण खूप सुंदर असं वाटत होतं. आणि म्हटलं चला माझे आज कामं पण थोडे बाकी बाकी माझे भांडे वगैरे झालेली होती. आणि नंतर अवनीशने आज बाहेरून बिर्याणी आणली होती, तर मग ते बिर्याणीचे छोटे छोटे प्लेट्स वगैरे होत्या ते करून घेऊ म्हटलं, आवरून घेऊया. आणि गॅसवटा क्लीन असला तर कसं बघायला पण छान वाटतं, नाही तर ते किचनमध्ये आल्या आल्या ते समोर दिसलं की असं वाटतं अरे आपण काही केलंच नाही, आज आवरलंच नाही. म्हणजे किती कितीही कामं करा आणि लहान मुलांच्या घरात तर अक्षरशः म्हणजे दिवसभर चालू असतं. आणि पिऊ अधूनमधून अधूनमधून माझ्याकडे येत होती, मला मम्मम दे, हे दे, ते दे चालू होतं तिचं. असं म्हणजे ज्यांच्याकडे लहान मुलं असतील ना ते तर न नक्कीच अनुभवतील हे किती लहान मुलांना किती पसार किती पसारा करतात ते. म्हणजे दिवसभर आपलं चालू असतं, हे आवरा ते आवरा, तरी पण त्यांना काही नाही. आणि काही जे आपलेच असतात ते जवळचे म्हणा, त्यांना असं वाटतं की आपल्याला काही काम नसतं किंवा माझा खूप छान आराम चालतो, मी आरामात घरी राहते, असं सुद्धा वाटतं काही म्हणजे आपल्या जवळच्या लोकांनाच. पण मग तसं काही नसतं. ज्यांना लहान मुलं असतात ना त्यांना नक्कीच कळेल की किती कामं वाढवतात लहान मुलं आणि किती दिवसभर चालून म्हणजे दिवसभर असं थोडा वेळसुद्धा लेटायला मिळत नाही कधी कधी, तर असं सुद्धा होऊन जातं. आणि हो, अशा पद्धतीने आता तर ठीक आहे, आता सुट्टींचा पिरियड आहे त्याच्यामुळे काही वाटत नाही. आता काही शाळा उघडल्या, काही शाळा सोमवारपासून म्हणजे सोळा तारखेपासून उघडणार आहेत, तेव्हा माझ्या अवनीचे पण स्कूल उघडेल आणि तेव्हापासून तर माझी अशी धावपळ, सकाळी पाच वाजेला उठावं लागेल आणि टिफिन हे ते. आणि हे तर सर्व म्हणजे जितक्या पण आई आहेत तितकं म्हणजे ज्यांचे मुलं शाळेत जातात आता लहान, आणि खास करून लहान मुलांच्या बाबतीत जास्त असतं, त्यांच्या आयांना जास्त काम पुरतात का, तर त्यांना सर्व काही हातात द्यावं लागतं. ज्यांचे मोठे मुलं असतात ते काही नाही, ते घेऊन घेतात स्वतःच्या हाताने वगैरे करून पण घेतात. आणि तेव्हा तर मग सगळ्यात मोठं टेन्शन टिफिन बनवा, त्याच्यात अजून त्यांची चॉईस बघा, त्यांच्या चॉईसनुसार टिफिन बनवा, असं चालू असतं. आणि इथं म्हणजे तिकडे काम झालं नाही तर बघा इकडे बॅट पडेल, तिकडे बॉल असेल, हे ते म्हणजे दिवसभर असा धिंगाणा असतो पिऊचा. आणि वस्तू इकडे ठेव तिकडे ठेव, म्हणजे तिला चांगलं आवरलेलं तिला ते पसंत पडत नाही असं मला असं वाटतं. की कधी कधी ना खूप म्हणजे ती झोपलेली असते ना तर केव्हा केव्हा मला असं वाटतं अरे अरे केव्हाची झोपली, उठत का नाही. आणि जेव्हा ती अशी कामं वाढवते ना तेव्हा असा त्रास होतो मला, म्हणजे तेव्हा असं वाटतं की पिऊ तू बाई झोप तर एकदाची, केव्हा झोपशील आणि केव्हा मला असा आराम भेटेल असं मला वाटतं. कधी कधी वाटतं लवकर मोठी हो आणि शाळेत जा. आणि मग काय दिवसभर चालू असतं हे झाडू मारा, कपडे, हे ते, काही खायला दिलं की ड्रेस भरवायचा, परत चेंज करायचा, असेच माझ्या मागे सध्या कामं चालू आहे. आणि माझं सध्या तेच रुटीन चालू आहे पिऊच्या अवतीभोवती. त्याच्यामुळे मला दिवस कुठे होतो सुरू आणि कुठे जातो संपतो ते मला काही कळत नाही. आणि ते खरंच म्हणजे तिच्यामध्ये तर मला खरंच दिवसच कळत नाही आता सध्याला. आणि त्याच्या तिच्या सोबतीला अजून अवनीश दादा, तो मोठा आहे, पण कसं असतं लहान मुलं शेवटी लहान मुलांमध्ये लहानच होऊन जातात. तो पण तिच्यासारखा वागायला लागतो, ती पसारा करते तो पण त्याच्यासोबत म्हणजे सोबत खेळतात आणि सोबत पसारा करतात. गॅलरीत पण तितकाच पसारा केलेला आहे त्यांनी आज, इतकं ना म्हणजे माझं लक्ष मी लक्ष दिलं नाही की ते चालू राहतात डायरेक्ट. तुमची पण मुलं सध्या सुट्टीमध्ये घरी असेल तर असंच करतात का? मला कमेंट करून नक्की सांगा गाईज. आणि हो, कसं असतं आपल्यालाच माहिती असतं की आपले म्हणजे आपल्याला किती कामं पुरतात किंवा काय काय फेस करावं लागतं. पण बाकी बोलणाऱ्यांना किंवा म्हणणाऱ्यांना त्यांना काही वाटत नाही, ते डायरेक्ट म्हणून जातात, मोकळे होऊन जातात बोलून. आणि जे काही फेस करतो ते आपणच करतो, आपल्याला माहिती असतं आपण म्हणजे कसे सांभाळतो एकटे मुलांना, किती काय काय करावं लागतं मुलांना लहानाचं मोठं होताना त्यांना काही वाटत नाही. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही गाईज. आणि हो, तर मग ती काय आण खाली आंटींकडे पण गेलेली होती, तिथं पण अंकलसोबत चक्कर मारून आली. ते ऑफिसला जात होते तर तिला एक चक्कर लागतो त्यांच्यासोबत पण. घरी संध्याकाळी पप्पांसोबत लागतो तिच्या आणि सकाळी अंकल, ते पण तिला खूप जीव लावतात आणि न चक्कर मारायला घेऊन जातात, आईस्क्रीम हे ते म्हणजे ती मागते ते ते तिला तिथं भेटतं, असं आहे तिचं. आणि ताईंना मुलगी नसल्यामुळे ते आपण खूप जीव लावतात तिला.
पिया, झाडू मार, झाडू मार बेटा.
मग
तू जेवण केलं ना?
मार मग झाडू आता, मम्माला बरं नाही.
आणि इथं मी तिला सांगत होती की पिऊ झाडू मार, मम्माला बरं नाही आहे.
हां, झाडू मार
झाडू घेऊन आली, सुपली घेऊन आली आणि चाललं तिचे मजा मस्ती करणं.
व्यवस्थित. हा, असं नाही, असं नाही, झाडू मार,
आणि तिला कळलं मम्मी माझा व्हिडिओ करते, आली ती माझ्याकडे लगेच पळत. बघा तिला मोबाईल बघायचा होता, कशी इकडनं दिसेल की तिकडनं दिसेल.
झाडू मार. तुला सांगितलं ना झाडू मार असं. घे सुपली घे,
बघा बघा किती जीवावर करत.
झाडू मार, नाही तर तुला आईस्क्रीम नाही आणणार बरं मम्मी.
मी तिला सांगत होती जा तू झाडू मार,
पिया, तुला आईस्क्रीम नाही आणणार.
तर ती मी लेटली तर ती लगेच लेटून घेतलं तिने माझ्या बाजूला.
तुला आईस्क्रीम खायची ना, झाडू मार मग.
आणि इतकी आगाऊपणा करते, इतकी बदमाश झाली ना ती, काय सांगायचं.
ए ताई चल, जे जे बाबा करून ये जा. कशी नमस्कार करते तू, कशी करते दाखव. स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार कशी करते, कशी करते?
बघा मी तिला म्हटलं जा जय जय कर, जय जय करून दाखव, तर गेली लगेच जय जय करे.
जय बाप्पा बोला, जय बाप्पा.
आणि सकाळी देवपूजा करायची वेळ आली की ती इतकी छान बसते, टिक्का लावते.
कशी बोलते अशी? देव बाप्पाकडे बघा.
आणि हो, टिक्का लावल्यानंतर तिला तो टिक्का व्यवस्थित लागला की नाही लागला हे तिला आरशात बघायची इतकी जास्त घाई असते.
कुठे स्वामी समर्थ महाराज, कुठे जे जे बाप्पा? इथं आहे, तिथं आहे का आपलं देवघर?
बापरे, पटकन जाते आरशात बघून येते परत, हां बरोबर लागला, नाही बरोबर लागला तर मग म्हणेल की नाही परत लाव मला,
हा, आता झाडू मारून दे मग. कशी झाडू मारते तू दाखव. न्यू न्यू सँडल दाखव तुझी, मावशीने आणलेली सँडल दाखव बाबू तुझी.
असं तिचं चालू असतं. आणि बघा मी तिला सांगत होते जा झाडू मार,
पिया सँडल दाखव ना ताई तुझी, आण दाखव. कुठे तुझी सँडल ठेवलेली?
तर नाही, तिला झाडू पण मारायचा नव्हता, तिला इथंच झोपायचं होतं.
आण ना मग, आण जा, दाखव मम्माला.
तिला मी सांगायची मावशीने घेतली सँडल दाखव, तर ते पण नाही.
तो झाडू उचल,
माझी दीदी राजस्थानला गेलेली ती फिरायला मधुबन, तर तिने इतकी छान सँडल आणली तिला.
हाय कर, हाय कर, इकडे बघ.
बघा किती मस्ती करत होती ती. मला म्हणत होती तुझ्या मांडीवर बसू दे, आणि परत आली, परत झाडू घेऊन, झाडू जोरात फेकायची खाली, त्या झाडूचा आवाज यायचा ना, तिला इतकी मजा वाटत होती ती.
बघा कशी मस्ती चालली तिची.
हे बघा.
असं नाही करू बाबू,
आणि हे तिने घातलाय ना तो फ्रॉक, म्हणजे सेम फ्रॉक तिला दोन तीन सेम आहेत तसे. आणि म्हणजे तिची हाईट वाढते आणि ते फ्रॉक ना फेकायला इच्छाच होत नाही.
अगं नाही करू तसं.
म्हणजे तिला इतके क्यूट दिसतात ना ते, आणि इतकं मस्त म्हणजे खूप भारी वाटतात ते मला. म्हणजे तिला तिच्याकडे आता इतके ड्रेसेस इतके ड्रेस आहेत की म्हणजे रोज जरी मी नवीन घातला तरी तिला होणार नाही.
ए गंगा चल झाडू मार.
पण मला ह्या ड्रेस इतके आवडतात की मला असं वाटत नाही की मी दुसरे इतके घालेले इतके म्हणजे हे हे दोन तीन जे आज सगळ्यात आधी घेतलेले फ्रॉक आहेत तिचे, हे इतके छान आहेत आणि एकदम म्हणजे प्युअर कॉटन पण आहे आणि दिसायला पण तितके सुंदर दिसतात.
अगं तो घोड्यासारखं बसायला बघते त्याच्यावर.
तर अशा पद्धतीने लाईक शेअर सबस्क्राईब करा गाईज. Thank you.